आज आपण अगदी मस्त चवीचे तोंडात टाकताच विरघळणारे रवा नारळाचे लाडू करणार आहोत. लाडू चवीला खूपच छान होतात. आजपर्यंत तुम्ही जर रवा नारळाचे लाडू केले नसतील तर हा व्हिडिओ बघून तुम्ही नक्की रवा नारळाचे लाडू उत्तम करू शकाल याची मी गॅरंटी देते. लाडू एकदम मस्त होतात. आज आपण केलेल्या प्रमाणात बरोबर 1 किलो लाडू होतात. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त चवीचे योग्य प्रमाणात आणि योग्य पद्धतीने रवा नारळाचे लाडू करणार आहोत. लाडू करताना आपण कुठे चुकू शकतो आणि चूक झाली तर कशी सुधारायची हेही या व्हिडिओत सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ थोडा मोठा आहे, पण एकदा का तुम्ही हा व्हिडिओ बघितला की तुम्हाला रवा नारळाचे लाडू अगदी परफेक्ट करता येतील. शिवाय लाडू करताना आपण या लाडूमध्ये एक वेगळा पदार्थ घातलेला आहे ज्यामुळे लाडूची चव अगदी मस्त येते. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि लाडू नक्की करून बघा. तर हे लाडू करण्यासाठी गॅसवर मी एक जाड बुडाची कढई ठेवली आहे. इथे मी 0.75 कप साजूक तूप घेतलेलं आहे. त्यातलं 2 चमचे तूप बाजूला ठेवते आणि बाकीचं तूप कढईमध्ये घातलेलं आहे. आता यामध्ये मी 2 कप बारीक रवा घालून घेते. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर मिक्सरमधून थोडा फिरवून घ्या. आता हा रवा आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचा आहे, म्हणजे रव्याचा रंग बदलेपर्यंत आपण शिऱ्यासाठी जसा भाजतो ना तसा थोडासा खमंगच भाजायचा आहे. बऱ्याचदा काय होतं, लाडू पांढरे शुभ्र दिसावेत म्हणून आपण रवा थोडा कमी भाजतो, पण त्यामुळे लाडूच्या चवीत नक्कीच फरक पडतो. त्यामुळे गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून रवा थोडासा बदामीचा रंगावर भाजून घ्यायचा. तर साधारण 10 मिनिट हा रवा मी मंद गॅसवर भाजून घेतला आहे. हा वाटीमध्ये न भाजलेला रवा आहे. रंगाच्या फरकावरून तुमच्या लक्षात आलं असेल रवा आपल्याला कितपत भाजायचा आहे ते. इथे आपला रवा 80% भाजून झालेला आहे. आता या स्टेजला यामध्ये मी 1 कपभर खवलेलं ओलं नारळ घालते. ओल्या नारळाच्या ऐवजी तुम्ही 1 कपभर डेसिकेटेड कोकोनट वापरू शकता किंवा किसलेलं सुकं खोबरंही मिक्सरमधून थोडं फिरवून ते वापरू शकता. पण असं थोडं खोबरं वापरलं की लाडू अगदी चविष्ट होतात. बऱ्याच जणांना वाटतं की यामध्ये ओलं नारळ वापरलेलं आहे त्यामुळे लाडू टिकतील का, पण खोबरं घातल्यानंतर 7-8 मिनिट व्यवस्थित खोबरं भाजून घेतलं आणि त्यातला ओलसरपणा कमी झाला तर लाडू व्यवस्थित टिकतात. अगदीच तुम्हाला वाटलं लाडू जास्त आहेत आणि टिकणार नाही तर मग थोडे लाडू तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकता. खोबरंही आपलं 5-1 मिनिट भाजून झालेलं आहे. आता यामध्ये मी थोडे बदामाचे काप घालते. तेही एखाद मिनिट आपण रव्यासोबत परतून घेऊयात. सगळं छान परतून झालं की यामध्ये आता मी पाव वाटी म्हणजेच 3 टेबलस्पून दूध घालते. असं थोडं दूध घातलं की रवा छान फुलतो, पण दूध घातल्यानंतरही आपल्याला 5-1 मिनिट परतून घ्यायचं आहे, म्हणजे दुधाचा संपूर्ण अंश गेला पाहिजे. इथे आपण रवा नारळाचे लाडू करतो आहोत म्हणून यामध्ये मी नारळ घातलेला आहे, पण तुम्हाला जर नारळ किंवा खोबरं न घालता फक्त रव्याचे लाडू करायचे असतील तरी तुम्ही या पद्धतीने करू शकता.
हे सगळं असं छान भाजून झालं की यामध्ये मी आता अर्धा कप मिल्क पावडर घालते आहे. हा आपला एक खास पदार्थ आहे ज्यामुळे लाडूची चव अगदी दुपटीने वाढते. अशी थोडी मिल्क पावडर घातल्यामुळे लाडूला अगदी खवा घातल्यासारखी चव येते. त्यामुळे तुम्ही लाडू करताना आजपर्यंत कधी मिल्क पावडर घातली नसेल तर यावेळेला मिल्क पावडर घालून लाडू करून बघा, लाडू अगदी मस्त होतात. मिल्क पावडर घातल्यावर याच्या थोड्या गुठळ्या होतात, त्या व्यवस्थित मोडून घ्यायच्या आणि संपूर्ण मिश्रणामध्ये मिल्क पावडर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर मिल्क पावडर संपूर्ण मिश्रणात व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. इथे मी एव्हरीडेची मिल्क पावडर वापरलेली आहे, तुम्ही दुसरी कुठलीही वापरू शकता. आता सगळ्यात शेवटी यामध्ये मी उरलेलं हे जे 2 चमचे तूप आहे तेही घालते, कारण 2 कप रवा आणि 1 कप ओलं नारळ या संपूर्ण प्रमाणासाठी बरोबर 0.75 कप तूप लागतं. इतकं तूप घातलं की लाडू अगदी सहज वळले जातात, त्यामुळे उरलेलं तूपही मी शेवटी यामध्ये घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर हे लाडूचं सगळं मिश्रण अगदी छान खमंग भाजून झालेलं आहे. हे मी एका दुसऱ्या भांड्यात काढून घेते. त्याच कढईत मी आता 1.25 कप साखर घेते आहे. 2 कप रवा, 1 कप ओलं खोबरं, यासाठी 1.25 कप साखर अगदी बरोबर प्रमाण आहे, कारण यामध्ये आपण मिल्क पावडर घातलेली आहे तीही गोड असते. जर तुम्ही मिल्क पावडर घालणार नसाल तर 1.5 कप साखर घ्या. आता यामध्ये मी 0.75 कप पाणी घालते, म्हणजे साखर बुडेल इतपतच यामध्ये पाणी घालायचं आहे. लाडू करतानाची सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे पाक करणं आहे. पाक जर कच्चा राहिला तर लाडू अगदीच मऊ होतात आणि पाक जर जास्त शिजून गेला तर लाडू कडक होतात. तर इथे आपल्याला आज एकतारी पाक करायचा आहे. एकतारी पाक नाही झाला, समजा तुमचा पाक फसला तर काय करायचं हेही आपण बघूया. तर इथे बघा पाण्याला उकळी आलेली आहे. यामध्ये आपण पाणी कमी घातलेलं आहे त्यामुळे पाक पटकन होतो. त्यामुळे अशी उकळी आली की पहिल्यांदा गॅस कमी करायचा. उकळी आल्यानंतर साधारण एखाद मिनिटातच पाक बनतो. उकळी आल्यानंतर साधारण एखाद मिनिट मी हे शिजवून घेतलेलं आहे. आता आपण चेक करूया याचा एक तरी पाक होतोय का. तर 2 थेंब मी एका ताटलीमध्ये काढून घेतलेले आहेत. हे पाकाचे थेंब थोडे गार झाल्यावर आपण चेक करूया याची एक तार येते का. तर अजूनही याची व्यवस्थित एक तार येत नाहीये. तुम्ही बघू शकता अशी लगेच तार तुटते, म्हणजे अजून एक तारी पाक तयार झालेला नाहीये. आता अजून थोडा वेळ म्हणजे 20-30 सेकंद मी हे थोडं शिजवून घेतलं आहे. पुन्हा चेक करूया एक तार येते का. तर तुम्ही इथे बघितलं का, अगदी व्यवस्थित एक तार येते आहे, म्हणजे आपला परफेक्ट एक तारी पाक तयार झालेला आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि यामध्ये मी पाव चमचा वेलची जायफळ पूड घालते. वेलची जायफळ पूड अशी पाकामध्ये घातली की संपूर्ण लाडूला व्यवस्थित लागते. आता हे मिश्रण जे आहे ते आपण यामध्ये घालून घेऊया. लक्षात असू द्या, गॅसची फ्लेम मी इथे बंद केलेली आहे. आता समजा पाक करताना तुम्हाला वाटलं की पाक जास्त शिजून गेला आणि जास्त घट्ट झाला तर गॅसची फ्लेम बंद करायची आणि लगेच त्यामध्ये 1 किंवा 1.5 चमचा गरम पाणी घालायचं, म्हणजे पाक लगेच मऊ होतो.
तर हे लाडूचं मिश्रण पाकामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे 1 तास झाकून ठेवायचं आहे, पण मध्ये 15-15 मिनिटांनी 1-2 वेळा हलवून घ्यायचं, नाहीतर मग हे एकदम घट्ट होऊन जातं. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर दिवाळीच्या अशा छान छान फराळाच्या रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. तर साधारण 1 तास इथे झालेला आहे. रव्याने व्यवस्थित पाक शोषून घेतलेला आहे आणि मिश्रण आधीपेक्षा थोडं कोरडं झालेलं आहे. लाडूचं मिश्रण अजून पूर्ण गार झालेलं नाही, कोमट आहे. आता याचे काही गोळे झालेले असतील तर हाताने व्यवस्थित मोडून घेऊया. मिश्रण थोडंसं कोमट असतानाच याचे लाडू वळून घ्यायचे. तर साधारण एका हाताच्या मुठीमध्ये जितकं लाडूचं मिश्रण मावेल तितकं मिश्रण घेऊन याचा मी लाडू वळून घेते. असं एकच माप घेतलं की सगळे लाडू अगदी सारख्या आकाराचे होतात. एका हाताने लाडू अगदी सहज वळला जातो आहे, म्हणजे आपलं तुपाचं प्रमाण अगदी बरोबर आहे. थोडासा एखादा पिस्त्याचा काप लावून घेते, म्हणजे लाडू दिसायलाही वरून छान दिसतो. जर मिश्रण जास्त कोरडं वाटलं तर एखाद चमचाभर वरून तूप घाला, म्हणजे लाडू अगदी सहज वळले जातील. तर इथे आपला एक लाडू बांधून झालेला आहे. असेच मी बाकीचेही लाडू बांधून घेते. तर या संपूर्ण प्रमाणात आपले बरोबर 27 लाडू झालेले आहेत आणि वजनी बरोबर 1 किलोचे लाडू होतात. तुम्हाला जर यापेक्षा कमी किंवा जास्त प्रमाणात लाडू करायचे असतील तर तुम्ही तसं प्रमाण वाढवा किंवा कमी करा. पण जर तुम्ही खूप जास्त प्रमाणात हे लाडू करणार असाल तर थोडे लाडू बाहेर ठेवा आणि बाकीचे लाडू फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे लाडू बरेच दिवस टिकतील. तर बघितलं का, आपण घेतलेल्या प्रमाणात बरोबर 1 किलो लाडू होतात. लाडू चवीला खूपच छान होतात. व्हिडिओत दाखवलेल्या प्रमाणात आणि त्या पद्धतीने जर लाडू केले तर तुमचेही लाडू अगदी असेच परफेक्ट होतील. तुम्हाला एक लाडू मी तोडून दाखवते. लाडू एकदम छान होतात. आज आपण केलेले हे रवा नारळाचे लाडू कसे वाटले हे जरूर मला कमेंट करून कळवा. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय हेही सांगा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह.